4 वर्षांपूर्वी गावामध्ये झालेल्या किरकोळ वादाचा धुसफूस अखेर बदल्यामध्ये झालाय. पुणे जिल्ह्यामधील इंदापूरमधील बाह्यवळणवरील हॉटेल जगदंबामध्ये शनिवारी रात्री जेवण करण्यासाठी थांबलेल्या युवकाची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. अविनाश बाळू धनवे असं हत्या झालेल्या युवकाचं नाव आहे. तो कोयता गँगचा प्रमुख होता. त्याचा देखील अखेर कोयत्याच्या हल्ल्यामध्येच मृत्यू झालाय. इंदापूरमधील बाह्यवळणवरील हॉटेल जगदंबा इथे 5 ते 6 जणांनी हॉटेलमध्ये येऊन अगोदर गोळ्या झाडल्या आणि त्यानंतर धारदार कोयत्यानं वार करून धनवे याची निर्घृणपणे हत्या केली आहे. या हत्येचा पूर्ण थरार हॉटेलमधील CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. या घटनेनंतर संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान हत्येची माहिती मिळताच इंदापूर पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी जागेवरच पंचनामा केलाय. ही घटना घडली तेव्हा बरीच लोक जगदंबा हॉटेलमध्ये जेवण करत होती, तेव्हा त्या ठिकाणी अनपेक्षितपणे हा हल्ला झालाय. त्यामुळे हॉटेलमधील लोक जीवाच्या आकांतानं सैरावैरा हॉटेलच्या बाहेर धावत सुटली असं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. पुणे सोलापूर महामार्गावरती इंदापूर जवळ असणारे हॉटेल जगदंबा येथे सदरील खुनाची घटना घडली आहे. या प्रकरणी मयत अविनाश धनवे यांची पत्नी पूजा अविनाश धनवे यांनी इंदापूर पोलीस ठाण्यामध्ये CCTV कॅमेऱ्याच्या आधारे हल्लेखोरांची ओळख पटवून फिर्याद दिली आहे. तर यापूर्वी एकदा अविनाश धनवे याच्यावरती अशाच पद्धतीनं यामधील एकानं गोळीबार केला होता आणि या प्रकरणी दिघी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल आहे. दरम्यान घटनास्थळी पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक संजय जाधव तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड यांनी भेट दिली आहे. या प्रकरणी हल्लेखोरांना ताब्यात घेण्यात आलंय. या घटनेचा पुढील तपास इंदापूरचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकण हे करतायत. सुनील पिंगळे, C 24 तास, शिक्रापूर.